अ, नमस्कार, welcome to import export federation. आपण पाहतो की फेडरेशनच्या माध्यमातून अनेक लोक अ, महाराष्ट्रामधनं निर्यात आणि आयात हे विषय शिकत आहेत आणि आपले प्रोडक्ट निर्यात कसे करायचे हे अ, शिकून ते करतही आहेत. आज आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत. आपण आज अ, नाशिक जिल्ह्यामध्ये दि- दिंडोरी तालुक्यामध्ये अ, खेडगाव या गावामध्ये आहोत. आपण बघतोय की द्राक्षाच्या बागेमध्ये आपण आहोत. अ, द्राक्षाचा सीझन आता ऑलमोस्ट संपत आला आहे, पण काही लोकांकडे अजूनही द्राक्ष बाकी आहेत. आता आपल्याला माहिती की रशियाचाही सध्याचा प्रॉब्लेम जो झाला आहे वॉरचा, त्यामुळं काही कन्साइनमेंट रशियाचे थांबले होते, त्यामुळं काही लोकांना नवीन मार्केट एक्सप्लोर करण्याची पण गरज भासते आहे. तर असेच आमचे एक अ, फेडरेशनचे असोसिएट स्टुडंट सुशीलजी आहेत इथे आज आपल्याबरोबर. ते आपल्या आपल्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊयात की अ, ह्या शेतामध्ये ते किती त्यांच्याकडे द्राक्ष आहेत, किती गेलेत, किती राहिलेत, ह्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. सुशीलजी, तुमच्याबद्दल आम्हाला सांगा, तुमचं नाव, गाव, अ, काय करता तुम्ही?
नमस्कार, मी सुशील किरण शेटे, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्ही शेतकरी आहोत. आमच्या वडिलांपासून ही शेती आम्ही सांभाळत आहोत आणि आमच्याकडे आत्ता थॉम्सन व्हरायटी होती.
हं. बरं.
तर ही आम्ही एक्सपोर्ट आमचा युरोप आणि रशियासाठी मेजर जास्त होता, पण रशियाचा क्रायसिस असल्यामुळं मर्सिन पोर्टवरून कंटेनर पाठवण्याचं मॅनेजमेंट आम्हाला होत नव्हती.
बरं. नव्हते. बरं.
तर दुबई आम्हाला एक इझी ॲक्सेस वाटला आणि thanks to import export federation की ज्यांनी आम्हाला हे दुबईचं प्रॅक्टिकल मार्केट तिथं नेऊन सगळं दाखवलं आणि आज आम्ही तो कंटेनर इथून डिस्पॅच करतो आहे.
बरं. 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 बरं.
We are happy with their
<laughs> बरं, thank you, thank you.
performance.
तर मला सांगा की आता तुमच्याकडे किती क्षेत्र आहे?
Thank you.
अ, भाऊ तुम्ही पण सांगा.
आमच्याकडे इथं बावीस एकर क्षेत्र आहे.
बावीस एकर क्षेत्र आहे. कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत ग्रेप्सच्या?
आमच्याकडे क्रिम्सन आणि थॉम्सनच आहे आता.
बरं, आता ही बघतो आपण, ही थॉम्सन आहे आणि आता ही कुठल्या मार्केटला जास्त चालते?
ही थॉम्सन व्हरायटी ही मोस्ट प्रोबॅबली युरोप मार्केटला जास्त चालते, नेदरलँड आणि यू केसाठी.
जास्त चालते. बरं, तुमचे ह्यावर्षी किती कंटेनर किंवा बघितले झाले?
आमचे पाच कंटेनर ऑलरेडी डिस्पॅच झालेले आहेत रशियासाठी.
कुठल्या एरिया, कुठल्या कंट्रीला?
रशियासाठी डिस्पॅच झाले.
रशियामध्ये गेले तुम्ही. बरं, मग आता तुम्ही आता किती मा- आपल्याकडे माल अजून शिल्लक, आता सीझन संपत आला जवळजवळ, आता किती माल शिल्लक आहे साधारण?
एक तीन तीनशे क्विंटल म्हणजे दोन कंटेनरचा माल शिल्लक आहे आमच्याकडे.
बरं, दोन कंटेनरचा माल शिल्लक आहे. आता तुम्ही ह्या बावीस एकरामध्ये जे बघतो आपण, कसं एकरी किती टनाचं उत्पादन निघतं?
कधी काही ठिकाणी सहा टन निघतं, काही ठिकाणी नऊ टन निघतं.
बरं, त्यातला किती किती माल एक्सपोर्ट किंवा
हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्टच्या हिशोबानेच मी या फिगर सांगतोय तुम्हाला.
करता? मग आता तुम्ही म्हणजे हे खूप मोठं अ, काम आहे बेसिकली की बाग पण लावायच्या आणि उत्पादन पण करायचं, निर्याक्षण उत्पादन करायचं, हे सगळ्यांना जमत नाही. म्हणजे द्राक्षवाले तर भरपूर आहेत, पण सगळ्यांचे द्राक्ष एक्सपोर्ट होत नाही. मग त्यामध्ये तुमचं असं वेगळं काय टेक्निक तुम्ही वापरता, काय तुम्ही करता की जेणेकरून तुमचे द्राक्ष एक्सपोर्ट होतात?
नाही, आम्ही फक्त रेसिड्यू मॉनिटरिंगची मॅनेजमेंट व्यवस्थित आहे आणि आमच्या वडिलांपासूनच हे सगळे आंघोळणीचं आम्हाला त्यांनी वळण लावण्याचा प्रयत्न त्यांनी जास्त केला.
बरं. शिकवलेलं आहे सगळं काही आणि माहिती बॅकग्राऊंड तुमच्याकडे आहे.
मग हां,
मग रेसिड्यू फ्री जे आहे लागतं जे, ते कसं मॅ मॅनेज करता तुम्ही, काय करता त्यासाठी?
नॅशनल रिसर्च सेंटरचे आर एम पी येतं, ॲनेक्चर फाईव्ह येतं, सीझनच्या आधीच येतं.
बरं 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 Correct.
They are doing very well. आणि काही कन्सल्टन्सी फर्म पण आहेत की त्या औषधांच्या सिक्वेन्स सांगतात.
बरं बरोबर बरं.
आणि ही एक अगदी तुम्ही नाशिकमध्ये ही नॉर्मल प्रॅक्टिस आहे प्रत्येक शेतकऱ्याची.
हो, नॉर्मल पद्धत पद्धत आहे ना, बरोबर. हेच महत्त्वाचं आहे, कारण इथून पुढं आपल्याला माहिती पाहिजे की जगामध्ये कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट्सला मागणी आहे. आता इथून पुढं लोक ग्लोबल गॅप मागणार आहे, फूड प्रोसेसिंग असेल तर बी आर सी मागणार आहेत ना, रेसिड्यू फ्री मागणार आहेत, नॅचरल ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स मागणार आहेत. तर भारतातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी आता grape एक खूप मोठं प्रोडक्ट आहे भारतातलं की जे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं की कॅश क्रॉप आहे आणि खूप चांगला पैसा याच्या निर्यातीमधनं महाराष्ट्राला मिळतो, त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्याचा अवेअरनेस जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं सर्वांचं काम आहे. तर मग आता तुम्हाला ह्या जे आता कंटेनर बाकी आहेत, आता ह्याच्यामध्ये तुम्ही बोललात की आता रशियाचं थोडंसं क्रायसिस झालं, त्यामुळं तुम्ही मार्केट नवीन शोधताय.
हम्म. हम्म.
मग तुम्ही फेडरेशनकडे येऊन तुम्ही आता आपल्या दुबईच्या कंपनीमध्ये तुम्ही तिकडे मार्केट बघितलं, आमच्या पार्टनरला भेटलात, मग काय वाटलं तुम्हाला, काय अनुभव होता तिकडचा तुमचा?
हम्म. तुमच्यासारखी लोक आधीच भेटायला पाहिजे होती. दहा वर्ष आधी जर भेटले असते तर कदाचित अजूनही आमची परिस्थिती थोडी अजून जास्त चांगली असती.
<laughs> जी जी नाही, बरोबर आहे की कसं होतं की ह्या फील्डमध्ये जे आम्ही बघतो की काही एक्सपोर्टर आहेत किंवा काही आहेत तर ते आहेत, काम चांगलं करतात, पण ते लोकांना माहिती देत नाहीत जास्त.
स्ट्रगल आहेच. आम्हाला आम्हाला याच्यात काही लोक असे सांगायचे, जी जेवढ्या ठिकाणी आम्ही गेलो ते काय आमचं इम्प्रॉपर नॉलेज म्हणा का काय म्हणा, पण दुबईत फसवलं जातं, दुबईत फसवणुकीचे चान्सेस जास्ती आणि तिथं विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे सगळे प्रश्न तयार होते.
हम्म. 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 बरोबर.
मी मागच्या वर्षी पण बऱ्याच लोकांना फोन केले, त्यांच्याशी पी ओ घेतले, त्यांच्या एम ओ यू मिळवले त्यांचे, पण प्रॅक्टिकली मला ते एक्सप्लोअर नाही करता आलं, कारण सब्जेक्ट टू ट्रस्ट.
बरं. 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 नाही करू शकलात. बरोबर. बरोबर आहे.
आणि जर आता इथं जर तुम्ही क्लिअर सांगू राहिले आम्हाला का नाही हे लोक पैसे, market fluctuation that is a different thing, पण हे जर आज पैसे आपल्याला जर शुअर आहे तर मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यांनी हे मार्केट पाहावं जास्त त्याचा भाजीपाला तिथं नेऊनच विकावं.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. बरोबर आहे. विकावा, बरोबर आहे ना. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्यात मोठा फॅक्टर जर निर्याती आणि आयातीच्या व्यवसायामध्ये असेल तर तो ट्रस्ट असतो. बाकी तर सगळं रॉकेट सायन्स सगळं सगळं नाही आहे. काही बाबा लॉ डॉक्युमेंट्स आहेत, हे आहे, ते आहे, सिस्टम आहे, सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती असते. पण ते ट्रस्टेड माणसं मिळणं आणि जे पार्टनर आपले आहेत, म्हणजे आता आपण एक्सपोर्टर आहोत, तर जे इम्पोर्टर आहेत हे ट्रस्टवरती पाहिजे आणि ते ट्रान्सपरंटली काम करणारे पाहिजे. तर या क्षेत्रामध्ये असे कमी लोक आहेत. दुबईचं मार्केट तुम्ही जे बोलता, लोकांचा अनुभव तोच आहे की लोकांना तिथले अनेक अडचणी येतात पेमेंट्समध्ये, कारण लोकांना पुढं काय होतं हे माहीत नाही. म्हणजे अजूनही मी सांगतो की आपला शेतकरी बांधाच्या बाहेर नाही आहे, त्यांना बांधाच्या बाहेर काय होतं माहीत नाही, त्यांना माहीत पण करून घ्यायचं नसतं.
नाही
पण मग हीच आपली चूक होते, आपल्याला मार्केटच्या बांधाच्या बाहेर गेलं पाहिजे. इथलं मार्केट बाबा व्यापारी घेतात तर ते कोणाला विकतात, मग एक्सपोर्टर घेतात तर ते कसं पॅकिंग करतात, एक्सपोर्टर कोणाला माल विकतात, पुढे इम्पोर्टर कोण आहे आणि इम्पोर्टरसुद्धा काय करतो, कसं काम करतो हे आपल्याला पूर्णपणे माहिती पाहिजे. कारण आपल्याला तो, आपण त्याला माल देणार आहे आणि तो आपल्याला पैसे देणार आहे, तो आपला पार्टनर आहे. तर त्याचं बिझनेस मॉडेल जर आपल्याला माहिती नसेल तर आपण तसे स्ट्रॉंग निर्णय घेऊ शकत नाही.
नाही
म्हणूनच आम्ही पण खूप केअरफुली आणि खूप कमी काम करतो, पण आम्ही सिलेक्टेडच काम करतो बाबा की बाबा की जिथं आम्हाला वाटतं की ॲश्युरन्स बाबा हे पार्ट्या चांगल्या आहेत, की हे लोकं चांगले आहेत, त्यांचं नाव चांगलं आहे, यांनी अनुभव आमचे चांगले आहेत, त्यां तेच आम्ही लोकांना रिकमेंड करतो.
आणि मग अनेक लोक आपल्याकडं येतात आणि आता कांदा असेल, grape असेल, चिली असेल, लेमन असेल, ड्रमस्टिक असेल, जिंजर असेल, हे लोक आहे ना, बरं नंतर राईस आहे, बनाना आहे, पोमोग्रेनेट आहे, हे सगळेच प्रोडक्ट लोक एक्सपोर्ट करतात.
हो.
तर आता मग तुमचं आता तुम्ही बघितलं दुबईचं, तर तुम्हाला इतर लोकांशी तुम्ही बोलला असाल, मार्केटमध्ये पण बघितलं असेल, कोणकोणते प्रोडक्ट तुम्हाला तिथे दिसले द्राक्षा व्यतिरिक्त?
चिली, मिर हिरवी मिरची दिसली, कांदे दिसले, द्राक्ष तर होतेच, त्यानंतर शेवगा दिसला, ड्रमस्टिक, त्यानंतर लिंब आणि डाळिंब आणि काही ठिकाणी आलं पण दिसला होता आम्हाला छोट्या प्रमाणात.
बरोबर आहे. बरोबर. बरं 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 ठीक आहे. बरं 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 बरं. आता द्राक्ष बघितलं तुम्ही तर तुमच्या भागातलं होतं, आपलं नाशिकचं द्राक्ष होतं तुम्ही बघितलं असाल, मग काय रेट होता साधारणतः, कसं पॅकिंग होतं?
आम पनेटची पॅकिंग जास्त होती आणि सोनाकासाठी मी तर म्हणाल दुबईचं मार्केट चांगलं मार्केट आहे.
बरं बरं.
जिथं मुस्लिम लोकसंख्या जास्त आहे तिथं लांबच हे चालतं.
जास्त आहेत. बरोबर आहे.
हा एक प्रूव्ड गोष्ट आहे सोनाकाच्या मार्केटिंग.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर सोनाका एक्सपोर्ट व्हायचे चान्सेस हे दुबईत खूप जास्ती आहे.
बरोबर आहे. चांगले आहे. बरोबर आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं पॉईंट मला इथे मेन्शन करायला लागेल की दुबई म्हणजे दुबई छोटंसं आहे, पण दुबई एक ट्रेड हब आहे, म्हणजे दुबई हे ट्रेडिंगचं सेंटर आहे, मार्केट आहे. मग तिथं येऊन अनेक दहा देशांच्या पन्नास देशांचे दरवाजे तिथून ओपन होतात. मग अख्खं जी सी सीला तिथून रोडनं माल जातो.
हो हो.
कदाचित सौदी अरेबियातल्या लोकांना भारतातून माल घेणं अवघड वाटतं, पण त्यांना दुबईतून माल घेणं सोपं वाटतं. ते लोक तिथं कॅश घेऊन बसलेले आहेत.
सोपं
मग दुबई असेल, कतार असेल, ओमान असेल, कुवेत असेल, इराण असेल, इराक असेल, हे सगळे लोक दुबईमध्ये बसलेले आहेत आणि कॅश घेऊन बसलेले आहेत. जर आपण आपला माल दुबईत नेऊन जर विकायची व्यवस्था केली आपली, तर आपल्याला शंभर टक्के पुढच्या ज्या पार्ट आहेत त्या तिथून भेटू शकतात आणि त्यामध्ये दोन रुपये जास्त मिळणार आपल्याला.
या या थॉम्सन व्हरायटीच्या बाबतीत आम्हाला एक गोष्ट जाणवली, ही व्हरायटी तिथून रिएक्सपोर्ट होण्यासाठी थॉम्सनला तिथं चांगला स्कोप आहे. जर क्वालिटीचं जर काम तुम्ही केलं आहे आणि पॅकिंग स्पेसिफिकेशन तुमचे राईट आहे तर साडेचार किलोसाठी सुद्धा आम्हाला काही व्यापारी तिथं असे भेटले की ते म्हणे रिएक्सपोर्टसाठी हा माल, ही पॅकेजिंग चांगली चालेल, असं असं त्यांचं म्हणणं.
डिमांड आहे. बरोबर. बरं बरं. चांगला आहे. बरं बरं. आता ह्याचं ह्याचं तुम्हाला मला सांगताल मला की ह्याचं किती आता त्याचं वय आहे, त्याचं स्पेसिफिकेशन काय, त्याचं ब्रिक्स किती आहे किंवा काय तुम्ही मोजता, कसं मोजता तुम्ही?
हा याचं ही जी साईज आहे ही सोळा मिनिमम चालती, पण हा मला आत्ता सतरा अठराचा दिसतोय आपल्याला इथं.
हां. हां, म्हणजे सोळा M M M M म्हणतात.
M M M M हा हा डाय इथं डायमीटर असं मोजायचा.
हां, मग डायमीटर असतो, बरोबर.
आणि हां आणि शुगर लेवल, हो शुगर लेवल दुबईसाठी जनरली, आता रशियासाठी चौदाही ब्रिक्स चालती, प्रॅक्टिकली चौदा ब्रिक्स चालती, पण त्यांना दुबईसाठी गोड माल पाहिजे, त्यांना तो अठरा ब्रिक्स बॉटमला आहे आपल्याकडे इथं हा दिसतोय.
सोळा एम एम डायमीटर असतो त्या मण्याचा. बरं बरं. बरोबर. बरं बरं. ह्याचं आता ब्रिक्स किती मोजलं तुम्ही?
हो अठरा आहे, आहे ब्रिक्स मीटर आहे आपल्याकडं, मी
ह्याचं आहे का काही आपल्याकडे लॅब रिपोर्ट सर्टिफिकेट असेल? बरोबर.
ब्रिक्स मीटर पण बघायला
फोटो देतो तुम्हाला.
ब्रिक्स मीटर आहे का?
हो.
बरं, आपण बघूयात कोलसरमध्ये. तर अशा तऱ्हेनं हे द्राक्षाचं सगळं स्पेसिफिकेशन म्हणजे त्यांनी सांगितलं सोळा एम एम मण्याची साईजमध्ये त्या ग्रेपची साईज डायमीटर असतो आणि त्याचं ब्रिक्स मोजलं जातं. जसं सांगितलं की रशियाला चौदा आणि दुबईसाठी गोड लागतो त्यांना माल, तर ते अठरा आणि हे ऑलरेडी अठरा ब्रिक्स ह्या हे घड तुम्हाला दिसतात. त्यातले सिलेक्टेड घड आता हे हार्वेस्टिंग होऊन पॅकिंग केलं जाणार पनेटमध्ये, बाकीचे राहिलेले लोकल मार्केटला जाणार आणि एक्सपोर्टचा माल नंतर कंटेनर लोड केलं जाणार. बरोबर. तर आपण बघूयात आता तुमचं इथे लोकलचं पण आता हार्वेस्टिंग चाललेलं आहे तिथे पॅकिंग, ते सुद्धा आपण बघूयात. आणखी काय गोष्टी आहेत बऱ्याच ह्या ग्रेप्समध्ये ज्या शेतकऱ्यांनी किंवा जे निर्यातदार आहेत तुमच्यासारखे अनेक तरुण आहेत, आता तुम्हाला तो मार्ग सापडला, त्यांच्या मागं वडिलांचं पाठबळ आहे किंवा त्यांचे अनुभव पण आहे, पण अनेक नवीन लोक पण आमच्याकडे येतात, त्यांना ते लोक सुचत नाही किंवा त्यांचा ते धाडस होत नाही. तर तुमचा ह्या निर्यातीबद्दल आणि लोकल मार्केटबद्दल काय अनुभव आहे?
निर्यातीचे पैसे डॉलरच्या एक्सचेंजमध्ये तुम्हाला पैसे साहजिक जास्तच मिळणार आजपर्यंत. आणि दुसरं निर्यातीच्या बाबतीत अनुभव असा की जर शेतकऱ्याला जर स्पेशली निर्यात करायची तर he should be able to survive in the way of finance.
बरं. बरोबर.
त्यांनी फायनान्स म्हणजे आर्थिक तजवीज त्यांनी चांगली करून ठेवली पाहिजे. एकरात जो कंटेनर त्याचा माल निघणार आहे दीड एकरात, तर त्याच्या हिशोबाने त्यांनी पॅकेजिंग मटेरियलचं एक कंटेनरला साधारण अडीच ते तीन लाख रुपये जो पॅकिंग मटेरियलचा खर्च आहे त्याची तजवीज करून थोडीशी कळ काढून हे पैसे निश्चित चांगलेच मिळतात आपल्याला.
बरोबर आहे. बरं. बरोबर आहे, बरोबर आहे. आता बाकी आता तुम्ही दुबईबद्दल आपण बोललो, आपण त्या फायनान्स म्हणा, टर्म्स म्हणा, त्याबद्दल आपण बोलणार आहोत.
हो.
पण बाकी मग तुमच्या परिसरात आता तुमचं गाव आहे, सपोज खेडगाव आहे, दिंडोरी तालुका आहे, इथं पण भरपूर द्राक्षवाले आहेत, तर किती लोक साधारणतः निर्यात करतात, किती पर्सेंटमध्ये निर्यात होते?
हो. नाईंटी नाईन पर्सेंट लोकांचा माल हा एक्सपोर्टलाच जातोय. फक्त शेतकरी एक शेतकऱ्याचा पण एक गोष्ट आहे की त्यांना पुढच्या छाटणीसाठी याच्यासाठी लवकर मोकळं व्हायचं असतं.
एक्सपोर्टला जातो. बरोबर.
तर ज्याच्या घरात जास्त माणसं, मी तर हे म्हणाल की घरात माणसं जास्त आहे किंवा तुम्ही तिथं ती मॅनेजमेंट करायला जर शक्य आहे तुम्हाला तर निश्चित एक्सपोर्ट केलंच पाहिजे.
बरोबर. बरं.
दोन पैसे बाजारभावातले आपण कोणती वस्तू घेतो तर इथं दोनशे रुपयाला ती घेतोय तर दोनशे पाच रुपयाला का होईना, हे साहजिक मेंटॅलिटी प्रत्येकाला ठेवली पाहिजे आणि तो ध्यास घेऊन आपण काम केलं पाहिजे.
बरोबर. जाणार विकल्या. बरोबर आहे. बरोबर. मग आता तुम्ही पंधरा वीस वर्षापासून एक्सपोर्ट बघताय, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की लोकलपेक्षा कधी पण एक्सपोर्ट मार्केटमध्ये तुम्हाला भाव जास्तच मिळतो.
येस.
तर हेच एक म्हणजे that's outcome I would say की अनेक शेतकरी असतात की ते घाबरतात लोक, म्हणून आम्हाला माहीत नाही, तुम्ही तुमचं बघा, माल घेऊन जा, आम्हाला पैसे द्या. पण थोडंसं जर तुम्ही स्वतः बाहेर आला, शेतकऱ्यांची ॲटलिस्ट नवीन पिढी जी आहे ह्याने जर बाहेर बघितलं, मार्केट बघितलं, जगामध्ये बघितलं, तर आपले प्रोडक्ट कशी विकायची हेही कळेल, पण आणखी जगामध्ये कशाची रिक्वायरमेंट हे सुद्धा कळालं पाहिजे. पण म्हणजे आपल्याकडे कसं की आपल्याकडे थोडीशी मेंटल मेंटॅलिटी असते, एकानं कांदा केला की त्या सगळीकडे कांदाच कांदा करतात.
सगळीकडे का
ह्या वर्षी जर कांदा पन्नास रुपये झाला तर सगळं दुसऱ्या वर्षी सगळा कांदाच होईल आणि त्या परत पाच रुपये होईल भाव.
हो हो, कोलॅप्स होऊन जाईल.
पण आपल्याला हे कळत नाही की कांदा व्यतिरिक्त दुसरे पण पीक असू शकतात की जे केले पाहिजे सगळ्यांनी, किंवा त्याचं प्लॅनिंग करायला लागेल किती व्हॉल्यूम आहे मार्केटमध्ये काय, किंवा आपण जेव्हा आता लागवड करतो बागेची किंवा द्राक्षाची, तर आधीच लोकांशी भेटून बोलून बाबा काय परिस्थिती आहे, ऑलरेडी कस्टमर मिळू शकतात का, कारण असं सुद्धा प्लॅनिंग होतं. अनेक जे मोठे व्यापारी किंवा इम्पोर्टर आहेत हे ऑलरेडी वर्षभराचं प्लॅनिंग करतात आणि ते ऑलरेडी माल बुक करतात. आता तुम्ही बघितलं की तुम्ही आम्हाला दाखवले ते सगळे फोटोग्राफ्स वगैरे, ते युरोपचे, रशियाचे इथे सगळे इम्पोर्टर.
हो, युरोपची हीच ट्रेंड आहे.
हां, करेक्ट,
युरोपची हीच ट्रेंड आहे की बॅकवर्ड इंटिग्रेशनमध्ये त्यांना इफेक्टिव्हनेस पाहिजे. आता आम्ही पण त्या ट्रेंड पाहूनच आम्ही नवीन क्रिम्सन लावली.
बरोबर बरोबर.
ही जी थॉम्सन आहे ही खूप ट्रॅडिशनल व्हरायटी झाली आता.
बरं बरं कमी होत जाणार फक्त.
आता हिचं थोडंसं कमी होत जाणार ही गोष्ट.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आता म्हणजे शेवट
आणि एक थॉम्सन जर ग्रो होत असेल तर ती एक तुम्ही जर करत असाल तर ती जानेवारी आणि फेब्रुवारीच्या महिन्यातच आपण फटाफट काढून आणि ती विकली पाहिजे.
हं. हं. बरोबर बरोबर.
कारण जानेवारी फेब्रुवारी आम्ही जेव्हापासून बघतोय तर जानेवारी फेब्रुवारीमधल्या ज्या थॉम्सन आहे त्याला अरायवलला खरंच प्रॉब्लेम नाही आहेत.
हं. हं. बरं
कम्पॅरेटिव्हली इथं थोडेसे जास्त प्रॉब्लेम येत आहेत लेटमध्ये, तसं जानेवारी फेब्रुवारीला अडचण नाही.
बरं बरं बरं. अडचण नाही येत त्यांची. बाकी भाऊ तुम्ही काय सांगताल, तुमचे काय अनुभव आहेत निर्यातीबद्दल?
त्याच्यामुळं सगळ्यांना त्याचा फायदाच होतो.
बरं.
शेतकऱ्यांची खूप आर्थिक अडचण असते. त्यांनी जर स्वतः एक्सपोर्ट केलं तर जो व्यापारी जो मधले पैसे कमवतो ती साखळी कमी होऊन आपल्याला नवीन मार्केट कळेल आणि त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने आपण व्हरायटीसुद्धा बदलून त्या हिशोबाने आपण काम केलं पाहिजे.
हं. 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 बरं. काम करू शकतो, बरोबर. आणि आता तुम्ही जुने शेतकरी आहात, म्हणजे आता तुम्ही बघितलं की शेती तर करतात तुम्ही, पण तुम्ही शेती पण डेव्हलप केली आहे, ग्रेप्स लावलेत आणि परत नंतर तुम्ही कोल्ड स्टोरेज उभं केलं है ना, जमिनी घेऊन तुम्ही नवीन डेव्हलपमेंट केली, तर हे कसं सुचलं तुम्हाला म्हणजे हे सगळं करणं?
हे सुरुवातीला ज्यावेळेस लोकल माल आम्ही बनवायचो त्यावेळेस व्यापाऱ्यांकडं पैसे अटकायचे, कोणी कमी पैशाने मागायचे.
बरं.
त्याच्यानंतर मग आम्हीच ठरवलं का हे जर व्यापारी आपल्याकडनं घेऊन स्वतः पाठवतात तर मग आपण पण स्वतः याच्यामध्ये गेलं पाहिजे.
हं.
त्या हिशोबाने मग आम्ही तशा पद्धतीने कामं केली.
गेलं पाहिजे. बरं बरं बरं. मग म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये निर्यात करायचं ठरवलं.
हो हो हो.
मग पहिला कंटेनर तुम्ही कधी निर्यात केला?
आम्ही दोन हजार दोनमध्ये कोल्ड स्टोरेज भाड्याने घेऊन कॅनल बागायतदार संघामधनं पाठवला होता ओझरमधून.
बरं.
तर त्याचे आम्हाला चांगले पैसे आले. एकच तो नेदरलँडला पाठवला होता सुरुवातीचा.
कुठल्या कुठल्या देशात पाठवला होता? नेदरलँडला पाठवला होता, युरोपमध्ये.
हो हो, चांगले पैसे मिळाले.
मग त्याचे चांगले पैसे मिळाले तुम्हाला. मग हेच आहे की मार्केटमध्ये संधी प्रचंड आहेत है ना, आणि नवीन नवीन संधी पण आहेत. लोकांना पाहिजे माल, पण आपले लोक तिथपर्यंत पोहोचले पाहिजे, तिथपर्यंत जाऊन माल प्रेझेंट केला पाहिजे, विकला पाहिजे. आणि जे धाडस करतील, ज्यांच्याकडे थोडंसं करेज आहे, तेच लोकांना लोक हे करू शकतात आणि त्यांना ते बेनिफिट्स मिळू शकतात. मग तुम्हाला काही चांगले वाईट अनुभव पण आले असतील तुम्हाला?
हो, याच्यामध्ये पण चांगले वाईट अनुभव असे आले का काही तिकडचे इम्पोर्टर जे असायचे ते सेल जसा होईल तसं पट्टी द्यायची आपल्याला.
हं. बरं.
त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम यायचा का ते काय भावाने विकलं जातं हे आपल्याला मधल्या एजंटमुळं समजत नव्हतं, कारण आपण डायरेक्ट पार्टीशी पाठवत नव्हतो.
कळत नव्हतं. हं, हं, हं. बरं.
जे मधले ते नंतर हां जूनमध्ये समजा साधारण एंड होतं त्यावेळेस सगळ्या सेल नोट ते आपल्याला द्यायचे.
एजंट त्यांच्या थ्रू पाठवायचे. हं. बरं बरं
त्याच्यानंतर मग आम्ही असं ठरवलं का आपणच स्वतः तिथं जाऊन त्यांच्याशी स्वतःच बोलून आणि मग आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला आणि डायरेक्टच पॅकिंग केली सगळे त्यांच्या याच्याप्रमाणे.
बरं. हं. बरं. मग डायरेक्ट बाहेर शोधून तुम्ही मग स्वतः डायरेक्ट निर्णय घेऊन.
हो हो. मग आम्ही ग्लोबल गॅपपासनं सगळ्या गोष्टी करत गेलो, त्यांच्या जसं जसं पाहिजे होतं त्या हिशोबाने हो तसं आम्ही केलं.
बरं बरं. रिक्वायरमेंट होती तसे केलं. बरं. म्हणजे आता मग आपले फार्म्स हे ग्लोबल गॅप सर्टिफाईड पण आहेत.
हो, सर्टिफाईड आहे.
बरं. ही एक मोठी गोष्ट आहे आता.
आम्ही टेस्कोसाठी सुद्धा सर्टिफाईड केलेले आहे.
हं. टेस्कोसाठी वा, खूप मोठी गोष्ट ही, म्हणजे ग्लोबल गॅप आपल्या शेतकऱ्यांना समजतं आहे, इम्प्लिमेंट पण झालेलं आहे.
हो.
तुम्ही बघू शकता इथे हे फार्म ग्लोबल गॅप सर्टिफाईड आहे आणि टेस्को जे यू केचं सगळ्यात मोठं सुपर मार्केट आहे, असे मोठं सुपर मार्केट हे त्यांचं सर्टिफाईड आहे, म्हणजे त्यांचं प्रोडक्ट तिथे सर्टिफाईड आहे, फार्म सर्टिफाईड आहे, म्हणजे which is a very big achievement. तर हेच आपल्या सगळ्यांसाठी उदाहरण आहे की बाबा की एक आपण बघतो इथून छोट्याशा गावातून पण शेतकरी एवढी प्रगती करू शकतो, तर बाकीचे जे महाराष्ट्रातले भारतातले जे लोक पाहत असतील त्यांनासुद्धा ही संधी घेता आली पाहिजे. त्यांनी पण आपापल्या क्षेत्रामध्ये आपापल्या प्रोडक्टमध्ये आपलं काम पुढचं जागतिक लेवलला करणं अत्यंत आवश्यक आहे. हे सगळं स्टँडर्ड समजून घेऊन ग्लोबल गॅप काय आहे, है ना, नॅचरल ऑर्गॅनिक रेसिड्यू फ्री काय आहे, हीच पुढची दिशा असणार आहे जगाची, है ना. आज तर आपण युरोपमध्ये बघतो खूप स्ट्रिक्ट रूल्स आहेत तुमचे रेसिड्यूचे बाकीचे. आता दुबईला करेक्ट, आता दुबईला तर आत्ता पाहिजे तो माल जातोय, पण उद्या दुबई म्हणू शकतो की आम्हाला रेसिड्यू फ्री पाहिजे, मग तेव्हा खूप अडचण आपली येऊ शकते.
फूड सेफ्टी महत्त्वाचं.
म्हणजे
हो, पण मग त्याच्या आधीपासूनच आता हे प्रॅक्टिस अंगवळणी पडल्यामुळं सगळे रेसिड्यू फ्रीच आपण देतो आजपर्यंत.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, बरं बरं.
लोकलला सुद्धा तोच माल विकला जातो.
मग ही आपली बघतो की आपण द्राक्षाच्या शेतकऱ्यांची यशोगाथा आहे. अशा अनेक यशोगाथा ह्या क्षेत्रा नाशिकमध्ये आहेतच आहे. पण आम्हाला अभिमान आहे की भाऊंनी आणि सुशीलजींनी आपल्याबरोबर काम करून फेडरेशनबरोबर हा आता दुबईचं मार्केट ओपन करण्याचा आणि दुबईमधून मग बाकीच्या गल्फ कंट्रीमध्ये सुद्धा एक्सपान्शन किंवा नवीन कस्टमर शोधण्याचं काम आम्ही करणार आहोत. तर आता आपण बघूयात की हार्वेस्टिंग आणि बाकी पॅकिंग वगैरे कसं होतं ते आपण थोडंसं बघूयात. काय काय करता तुम्ही, किती खर्च येतो म्हणजे फर्टिलायझर्स म्हणा?
अडीच म्हणजे फर्टिलायझर जवळजवळ सत्तर ऐंशी हजारापर्यंत फर्टिलायझरचा खर्च आहे.
बरं
दीड लाख रुपये पेस्टिसाईडचा आहे, बाकीचे लेबर कॉस्ट एखाद्या लाखापर्यंत सगळं अडीच लाख रुपयात एक वर्ष सहज निघून जातं आमचं.
बरं, काढणी वगैरे सगळं काही. बरं, आता एक वर्ष सहज लागतंच मध्ये.
अडीच तीन लाख रुपयापर्यंत खर्च आहे
बरं, आणि मग उत्पादन वगैरे कसं होतं तुमचं, कसं साधारणतः यील्ड आणि मग
एकरी. मिनिमम आम्ही चार लाख रुपये पाच लाख रुपयापर्यंत एक्सपेक्ट करतो, कारण आजची महागाई आणि ते गोष्टी जर धरल्या तर we have to be feasible की अडीच लाख रुपये एकरी मार्जिन शिल्लक राहू राहिलं.
येतं मिळतं? बरं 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 बरं, मग ते चांगलं आहे ना, म्हणजे बाकी पिकांपेक्षा पण आपण बघतो तर हे चांगलंच आहे, म्हणजे एवढं ॲव्हरेज तर तुम्हाला निघतंच म्हणजे.
हां हां हो हो हो.
बरं, मग आता
आणि कलर व्हरायटी जर असली तर कलर व्हरायटीत मी म्हणून निश्चित जास्तच पैसे होऊ राहिले.
बरं, कलरमध्ये कुठल्या व्हरायटी जास्त चालतात?
ब्लॅक सीडलेस आहे, शरद सीडलेस आहे.
बरं, शरद सीडलेस.
तुम्हाला एक्सपोर्टसाठीच पाहिजे तर शरद सीडलेस आहे.
बरं,
डोमेस्टिक मार्केटमध्ये पटकन पैसे पाहिजे असतील तर जम्बो सीडलेस आहे ब्लॅकमध्ये.
की आता ग्रेपचं हार्वेस्टिंग झालं आहे आता आणि आता माल आपल्या या कोल्ड स्टोरेजमध्ये आपण आलेलो आहोत. शेटे साहेबांचंच हे कोल्ड स्टोरेज आहे स्वतःचं, म्हणजे शेतकरी असूनही त्यांनी जमीन घेऊन तिथे हे सगळं कोल्ड स्टोरेज, पॅकिंग हाऊस आणि कोल्ड स्टोरेज उभं केलेलं आहे. याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर सुनीलजी, मला सांगा की आता हे काय कसं फॅसिलिटी आहे आणि काय काय सुविधा इथे आहेत?
हे इथं हा रिसिविंग रूम आहे, इथं आपण उभं आहे, हा रिसिविंग रूम आहे.
रिसिव्हिंग रूम, बरं बरं बरं
या आमच्या पॉलिसीज ज्या आहेत मागे त्या पॉलिसीजप्रमाणे आम्ही सगळं काम करतो आणि पॅक हाऊसमध्ये हायजिनिटी मेंटेन करण्याचा आमचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे.
बरं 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 बरं, मग इथून सगळं रिसिव्हिंगमध्ये सगळा माल इथून आणला जातो.
आणि रिसिविंग होतं इथून.
बरं
हा होल्डिंग रूम, हा होल्डिंग रूम आहे.
बरं बरं
हा होल्डिंग रूममध्ये माल जो फील्डवरून माल येतो त्याचं टेम्परेचर जास्त असतं, त्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी इथे या होल्डिंग रूममध्ये त्याला टेम्परेचर त्याचं कमी केलं जातं.
बरं कमी केलं जातं. बरं,
आणि नंतर आपण पुढे दाखवतो मी तुम्हाला पॅकिंग.
ग्रेडिंग सॉर्टिंग आणलं जातं. बरं,
ह्या ह्या क्रेट्समध्ये तो माल फील्डवरून हार्वेस्ट केला जातो.
आणलं जातो. हे क्रेट आहेत फील्डचे, आता हे तुम्ही स्वतः इथे घेऊन ठेवलेले आहेत.
हो हो.
बरं,
हा पॅकिंग हाऊस आहे आपला, पॅक हाऊस.
बरं बरं
इथं सगळा माल ग्रेड केला जातो आणि तो ह्याप्रमाणे पाऊचमध्ये भरला जातो द्राक्षाचा.
बरं बरं. मग आता ह्याप्रमाणे पाऊच आपण भरलेले आहेत ना, म्हणजे
हा तोच माल आहे की जो आपण फील्डवरनं बघितला त्याच भागातला हा माल आहे.
बरं, सीडलेस ग्रेप्स. पण आता हा कुठल्या कंट्रीसाठी आता तुम्ही म्हणा दुबईसाठी, आता दुबईसाठी जे आपण बघतो आता कंटेनर आज जे स्टफिंग होणार आहे लोडिंग, यासाठी आता मालचं पॅकिंग इथं सुरू आहे हो ना.
हो, सीडलेस grape थॉम्सन हा दुबईसाठीच पॅक करतो.
या तऱ्हेनं माल प्रत्येक याच्यामध्ये मोजून ठेवला जातो प्रत्येक बॅग पाऊचमध्ये. बरं, तुम्ही बघता अशा तऱ्हेनं सगळे पाउचेस रेडी झालेले आहेत आणि आता मग हे आता बॉक्समध्ये पॅक केले जातील. इथे बघताल तर हा सगळं आता पॅकिंग, ग्रेडिंग आणि सॉर्टिंग करण्यासाठी हा एरिया आहे. इथे सगळं पॅकिंग चाललेलं आहे प्रॉपरली. आणि इथे तुम्ही त्यांच्या कोल्ड स्टोरेजचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा फ्लोचार्ट आहे, कसं काम केलं जातं याबद्दल इथे
ही प्रिकूलिंग फॅसिलिटी इथं
ही आता प्रीकुलिंग फॅसिलिटी आहे है ना. प्रीकुलिंग फॅसिलिटी हे एक चेंबर असतं. कुठलंही ॲग्रिकल्चर प्रोड्यूसला ते हार्वेस्टिंग केल्यानंतर त्याचं टेम्परेचर ग्रॅज्युअली हळूहळू ते रूम टेम्परेचर आणलं जातं. त्यानंतर ते पहिल्यांदा प्रीकुलिंग केलं जातं. प्रीकुलिंगमध्ये त्याची होमोजिनियसली त्याचं आतलं आणि बाहेरचं टेम्परेचर एक येण्यासाठी ते कमी केलं जातं टेम्परेचर. आणि मग याच्यानंतर एका डिझायर्ड टेम्परेचरपर्यंत जर टेम्परेचर जेव्हा येतं त्या प्रोडक्टचं, मग ते कोल्ड रूममध्ये शिफ्ट केलं जातं. ही ते प्रीकुलिंग चेंबर आहे. बरं, आपण बघतोय की आता हा सगळा माल जो आपण ग्रेपचा हार्वेस्टिंग करून आणला तो ग्रेडिंग, पॅकिंग करून, सॉर्टिंग करून पाउचेसमध्ये पॅक केला आणि हे सगळे बॉक्सेस आपण रेडी करून ठेवले. तर आपण बघितलं, पुन्हा एकदा बॉक्स बघूयात आपण दुबईसाठीचा. हा दुबईसाठीचा बॉक्स पॅक केलेला आहे. साडेचार किलो याचं वेट आहे ना. हा grape गार्ड पेपर आहे, grape गार्ड. त्यानंतर आहे बटर पेपर आहे आणि हे सगळे पाउचेस आहेत. तर बघता एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आपण इथे पॅकिंग करून ठेवलेला आहे, जो आपण फार्मवरती बघितला तोच प्रॉपरली हार्वेस्टिंग करून. आता हे कंटेनर आजच लोडिंग होणार आहे दुबईसाठी. <coughs> आता या कोल्ड स्टोरेजमध्ये आपण साधारणतः झिरो डिग्री सेंटीग्रेडला आपण इथे हा माल ठेवलेला आहे प्री कुलिंग करून, आणि कंटेनरला पण आपण आता लोडिंग करून हा चार दिवसांनी पाच दिवसामध्ये दुबईला जाईल. आता बॉक्सेस आपण आता लो करून ठेवलेत.
साडेचार साडेतीन हजार
साडेतीन हजार बॉक्सेस आपले ऑलरेडी झालेले आहेत पॅक, थोडेफार राहिलेले आहेत शंभर दीडशे, त्याचं काम चालू आहे. ते झालं की कंटेनरचं स्टफिंग सुरू होईल. आता हे जे कोल्ड स्टोरेज आहे हे सगळं कसं केलं आहे, अपेडा अप्रूव्ड आहे, कसं आहे?
अपेडा अप्रूव्ड आहे.
बरं, आता हे जे तुम्ही जेव्हा आता एक्सपोर्ट करता, तर तुमच्याकडे आता एफ एस पी म्हणजे फॅक्टरी स्टफिंग परमिशन असेल, बरोबर?
हो हो,
मग तुम्ही सगळे कंटेनर इथेच बोलवता आणि इथूनच तुम्ही सेल करून सगळं पाठवून देता.
इथेच बोलून सील करून पाठवून.
म्हणजे तुमचं कस्टमर आणि क्लिअरन्स कुठे होतो तुमचा?
जाणोरी I C डीला होतो किंवा फॅक्टरी स्टफिंग जर केस असली तर मग तो डायरेक्टच जातो तो जे एन पी टीला.
जानुवारी डायरेक्ट जातो, पण जे एन पी टीला डायरेक्ट जाऊ शकतो.
हो हो.
पण हे एक सोपं काम आहे की ज्या लोकांचं ग्रेपचं मोठं काम आहे किंवा कुठल्या एक्सपोर्टचं मोठं काम आहे, ते शक्यतो त्यांच्या फॅसिलिटीज उभे करतात, त्यांना फॅक्टरी स्टफिंग परमिशन घेतात. इथे कंटेनर येतो फॅसिलिटी, आपण बघितलं की बाहेर पण एक कंटेनर उभा आहे, त्याचं आता लोडिंग स्टफिंग सुरू होईल, पॅकिंग करून डायरेक्ट एक तर I C D जानेवारीला त्याचं क्लिअरन्स होईल किंवा तो जे एन पी टीला डायरेक्ट मुंबईलाही जाऊ शकतो, तिथेही क्लिअरन्स त्याचं ऑन व्हीलसुद्धा होऊ शकतं. तर आपण बघतोय की ऑलरेडी कंटेनर पण इथे आलेला आहे. तर आपल्याला त्याबद्दल पण माहिती आपण सुशीलजींना विचारू. कुठल्या टाईपचा कंटेनर आहे, काय साईजचा आहे, हे पण आपण सांगूयात.
फॉर्टी फीट रेफर कंटेनर आहे.
बरं
याच्यात झिरो डिग्रीला टेम्परेचर त्यांनी सेट केलं आहे आणि तो कंटेनर आम्ही हा कंटेनरचा अरायवल चार दिवसातच आहे आणि आजच्या आजच आम्ही तो कंटेनर यार्डात पोहोचून जबाबदारीने तो कंटेनर स्टफ करणार.
बरं बरोबर बरोबर बरोबर. आता आपण बघतोय की आपण खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथे उभे आहोत. इथे कंटेनर ह्यांच्या कोल्ड स्टोरेजवरती आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे कोल्ड स्टोरेज आहे. इथेच आमचं सॉर्टिंग आणि पॅकिंग सगळं करून कोल्ड रूममध्ये आपण माल ठेवलेला आहे. सगळा कार्गो आपला रेडी आहे, बॉक्सेस वगैरे. थोड्या वेळातच कंटेनरचं स्टफिंग सुरू होऊन हा कंटेनर लोड केला जाईल. हा कंटेनर आपण मुंबईतनं इथे आपण आपल्या फॅक्टरीच्या किंवा आपल्या कोल्ड स्टोरेजमध्ये आपण आणू शकतो. तर आता मग तुमच्याकडे फॅक्टरी स्टफिंग परमिशन पण आहे ना, बरोबर?
हो, त्यांनी कंटेनर जो इथून जाणार तो I C डीला उभा राहणार.
त्यांनी काय फायदा होतो बरं?
कंटेनरचे ड्रायव्हर एवढे क्लिअर नसतात की ते कंटेनर तिथं उभा राहतो, तो उघडला जातो परत.
बरोबर.
ते सगळे कॉन्सिक्वेन्सेस त्यांनी क्वालिटीला, ग्रेप्स is highly perishable, त्याच्यामुळे त्याला क्वालिटीला फरक न पडून देण्यासाठी ही गोष्ट केली पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि दोन पैसे तुमचे वाचतात पण स्टफिंग चार्जेस वगैरे तिथले I C डीचे पैसे कमी होऊन जातात आणि टाईम कमी वेळेत तो कंटेनर तिथं यार्डापर्यंत पोहोचतो.
बरोबर बरोबर. मग आता इथे म्हणजे फॅक्टरी स्टफिंगमध्ये इथे जर सील लावलं, इथंच त्यांच्याकडे परमिशन आहे, तो कंटेनर डायरेक्ट मुंबईला तुमच्या जे एन पी टीला सी एफ एसला जाऊन डायरेक्ट क्लिअरन्स होऊन तो पुढे जातो. म्हणजे I C डीला ते उभं राहा, परत कंटेनर ओपन करा, परत चेकिंग करा, क्लिअरन्स करा, हा हा सगळा खर्च वेळ वाचतो. आणि grape बघतो आपण खूप सेन्सिटिव्ह प्रोडक्ट आहे, तर त्यासाठी रिस्क नाही घेत सहसा एक्सपोर्टर्स, म्हणून ते एफ एस पी वापरून लवकरात लवकर कंटेनर कसं पोर्टपर्यंत पोहोचवता येईल हे पाहतात. आतापर्यंत तुम्हाला कधी असे अनुभव आले का? अनेक लोकांच्या डोक्यात भीती असते बाबा की नाही आपले प्रोडक्ट एवढे आता grape एवढं सेन्सिटिव्ह, मग इतक्या लांब कसं जाणार, परत खा खराब होतो माल, रिजेक्ट होतो माल, अशा अनेक अफवा म्हणा किंवा चांगले वाईट अनुभव पण लोकांचे असतात, पण वाईट अनुभवांची जास्त चर्चा होत असते मार्केटमध्ये.
हो,
तर तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? असं काही होतं का?
नाही, शंभर टक्के तुम्ही बाहेरच्या जे स्पेक्स दिले बाहेरनी त्या बाहेरच्या स्पेक्सप्रमाणे जर काम केलं तर डेफिनेटली तुम्हाला अडचण येऊच शकत नाही.
बरं बरं
आणि काही पॅरामीटर्स आहे प्रिकूलिंग करताना सुद्धा काही गोष्टी टेक्निकल थिंग्स are there की तुम्ही पडदा व्यवस्थित लावा, बेरी टेम्परेचर व्यवस्थित घ्या, सगळं मेंटेन करा.
बरं
त्या गोष्टींमध्ये जर तुम्ही पॅरामीटर जर पाळले बाहेरचे तर काही अडचण येत नाही.
बरं बरं बरं
हा माल खराब होऊ शकतो, तुम्ही पावसाच्या आधी पाऊस झाला, इमिजिएटली हार्वेस्टिंग केली, काही क्रॅकिंग असलं, तुमचे लेबर अकुशल असले, त्या केसमध्ये शंभर टक्के तुम्हाला प्रॉब्लेम येणारच.
हं. हं. बरं.
पण मग ही गोष्ट होत नाही,
बरं, बरं. म्हणजे मालाचा प्रॉ प्रॉब्लेम असेल तर प्रॉब्लेम येणारच आहे.
प्रॉब्लेम येणारच.
पण जे कंटेनरमुळं काही प्रॉब्लेम आला कधी तुम्हाला?
नाही, कंटेनरमुळे नाही कधी प्रॉब्लेम आला.
बरोबर. तर पंधरा वर्षापेक्षा जास्त दिवसापासून हे एक्सपोर्ट करतात, निर्यात करतात. युरोपला केलं आहे, नेदरलँडला केलं आहे, रशियाला केलं आहे, आता दुबईला करतात. त्यांना कधी कंटेनरमुळं माल खराब झाला असा अनुभव आला नाही. काय सांगतात ते की जर माल ऑलरेडी जर हार्वेस्टिंग बाकी गोष्टी त्याच्या क्वालिटीमध्ये काही इश्यू असतील तर तो प्रोडक्ट खराब होऊ शकतो. कंटेनरचा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण ह्या कंटेनरची क्षमता असते मायनस थर्टी टू सिक्स्टी डिग्रीपर्यंत तो व्यवस्थित माल होल्ड करतो. शेल्फ लाईफ त्याचं राहतं. इथून बघतो आपण अमेरिकेलासुद्धा फ्रोझन प्रोडक्ट जातात आणि ते व्यवस्थित जातात. त्यामुळं कंटेनरमध्ये पाठवताना माल खराब होतो असं काही शक्यता फारच कमी आहे. आणि त्यासाठी पण काही इन्शुरन्सेस वगैरे असतात. तर तुम्हाला असं काही अनुभव आले का बाबा आता लोक इन्शुरन्सेस घेतात, मग आता क्रेडिट इन्शुरन्स असेल किंवा कार्गो इन्शुरन्स असेल सपोज, तर तुम्ही कुठल्या प्रकारचे इन्शुरन्सेस घेता?
मर्क्सची एक व्हॅल्यू प्रॉडक्ट म्हणून एक पॉलिसी आहे, तिला म्हणजे बी एलवर जो ट्रान्झिट टाईम त्यांनी डिक्लेअर केलेला असतो त्या ट्रान्झिट टाईमपेक्षा एक दिवस जरी लेट झाला तर त्यांनी छत्तीस हजार यू एस डीपर्यंत कव्हरेज देत आहेत ते रिसेंटली.
हं. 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 बरं, बरं.
त्यानंतर ई सी जी सीचं एक क्रेडिट फॅसिलिटी तिथं आपण घेतोच, जिथं फिक्स रेट आहे तिथं ई सी जी सी मिळतं आहे तुम्हाला.
बरं. घेतात. बरं, बरं.
दोन गोष्ट,
ठीक आहे. तर ह्या हे पण महत्त्वाचं आहे की अनेक लोक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपल्याला सगळं माहिती आहे, काही होत नाही, आम्ही अनेक दिवसापासून काम करतो आहे. आता हे पण बघतो पंधरा वीस वर्षापासून काम करतात, पण they take insurances for every consignment. That is also very important. We don't have to take any risk. Every new shipment is a new business or new consignment. तर ते तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं तुमचं पहिलं कन्साइनमेंट होतं. त्यामुळं आपल्याला प्रत्येक बिझनेसची प्रत्येक गोष्ट ही इन्शुरन्स कव्हर करून, रिस्क कव्हर करूनच केली पाहिजे. तेही ते करतात. बरं, आणखी काय बाकी? तर आता इथून तुम्ही मग इथून कंटेनर लोड केला, इथं सील लावलं, त्यानंतर तुम्ही पुढं काय करता मग काय पर
कंटेनर या इथं येण्याच्या आधीच इनवॉइस देतो, त्याचा इनवॉइस त्याचा फायटो कंटेनर आता याचा फायटो निघून गेलेला आहे आमचं, म्हणजे फायटो काढलेला आहे.
इनवॉइस दिलं असतं. बरं.
फायटो मिळाल्याशिवाय आम्ही कंटेनर कधीही स्टफ करत नाही.
भरत नाही. बरं.
दुसरी गोष्ट की बी एल सीवे बी एल प्रत्येक एक्सपोर्टरनी करावी, कारण सीवे बी एलला एक थोडा कन्व्हिनियन्स जास्त असतो.
बरोबर. बरं.
Seaway B L is a type की तुम्ही बाहेरला तो कंटेनर फटाक देऊ शकताय.
देऊ शकतात. मग त्यांना ते बेसिकली कंटेनर तो डायरेक्टली दिला जातो, म्हणजे त्यांचा क्लिअरन्समध्ये बाकी गोष्टीमध्ये वेळ जात नाही त्यांचा, हो ना?
हां, वेळ जात नाही.
बरं. मग तुम्ही हे क्लिअरन्स करणार, सी ए टी तुम्हाला बी एल देणार, मग तुम्ही डॉक्युमेंट्स बाहेरला कसे पाठवता?
डी एच एलनी डी एच एलची एक स्कीम आहे नाशिकमध्ये द्राक्षासाठी की तिला थर्टी पर्सेंट द्राक्षासाठी स्पेशली ज्या द्राक्षाचे डॉक्युमेंट्स आहे त्या डॉक्युमेंटसाठी वर्ल्ड वाईड कोणत्याही बायरला ते पेपर पाठवण्यासाठी थर्टी पर्सेंट डिस्काउंट फॅसिलिटी त्यांची डी एच एलची नाशिकमध्ये ग्रेपेज नावाची स्कीम आहे, त्याही स्कीमचा शेतकऱ्यांनी एक्सपोर्टरनी फायदा घेतला पाहिजे, घेतात ते लोक.
बरं. बरं, बरं. बरं. बरं, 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 बरं. मग डॉक्युमेंट बाहेरला मिळतात, मग ते पुढचं क्लिअरन्स करून काय असेल तर तुमचे पेमेंट्स वगैरे देत असतील.
पुढचं क्लिअरन्स होतो त्यांचं.
बरं, ठीक आहे. तर अशा तऱ्हेने बघतोय आपण की हे शिपमेंट लवकरात आज कंटेनर स्टफिंग होऊन दुबईकडे जाणार आहे. Thank you.